नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मी विजय स्वागत करतो तुमचं आपल्या Automobile Marathi आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि ही जी तुम्ही व्हिडिओमध्ये जी गाडी बघत आहात ही आहे Mahindra कंपनीकडनं येणारी Treo Plus, जी की इलेक्ट्रिक ऑटो रिक्षा आहे. आणि या रिक्षाबद्दल आपण संपूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत. गाडीची रेंज किती असणार आहे, बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली, कोणकोणते फीचर जे ते नवीन गाडीमध्ये दिलेले आणि तुमच्यासाठी ही गाडी जी आहे ते कशी बेनिफिट असणार आहे आणि काय काय गोष्टी या गाडीमध्ये आहे किंवा या गाडीची किंमत किती आहे पुणे किंवा पिंपरी चिंचवड एरियामधली किंवा पुणे एरियामधली, तर ती देखील आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. आणि डिटेल माहिती म्हणजे रेंज किती आहे, फीचर्स कोणकोणते नवीन दिलेले, अशी डिटेल माहिती जी आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मराठीमधून बघणार आहोत. तर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला, कमेंट देखील करून सांगा चला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटत आहे आणि या गाडीची संपूर्ण माहिती जी येते तुम्हाला कशी वाटते ते देखील व्हिडिओ संपल्यानंतर ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्ही मला इंस्टाग्रामला देखील फॉलो करू शकता. या गाडीबद्दल काही प्रश्न असतील तुमचे तर ते देखील तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करून विचारू देखील शकता, तिथं मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय देईल. तर चला तर मग मंडळी, आजचा ह्या Mahindra Treo Plus या गाडीचा व्हिडिओ जो आहे तो आपण डिटेलमध्ये चालू करूया. मंडळी, आता आपण व्हिडिओला चालू करूया आणि ही जी तुम्ही व्हिडिओमध्ये गाडी बघतात ही आहे Mahindra Treo Plus with metal बॉडीमध्ये येते. समोरचा लुक जो आहे तो Mahindra Treo Plus with metal body या गाडीचा ऑटो रिक्षाचा तुम्ही बघू शकता. दिसायला सुद्धा गाडी जी येते एक चांगली आहे आणि लुक्स वाईज बघितलं तर ही मी बऱ्याच ठिकाणी रोडवरती चालताना बघितलेली, त्यामुळे ही गाडी बऱ्याच लोकांनी घेतलेली सुद्धा आहे. व्हिडिओला चालू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्हाला मी गाडीची चावी दाखवतो. या ऑटो रिक्षा जर तुम्ही घेण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला गाडीची चावी कशी मिळून जाते. दोन चाव्या ज्या आहेत त्या गाडीसोबत अशा प्रकारच्या मिळून जातात. Mahindra ची बॅजिंग चावीवरती देण्यात आलेली आहे. समोर साईड व्ह्यू मिररची जर क्वालिटी बघितली तर चांगली आहे. मागच्या येणाऱ्या गाड्या ज्या आहेत त्या चांगल्या व्हिजिबल होतात कस्टमरला रिक्षा चालवताना. समोरची जी विंडशील्ड किंवा ग्लास एरिया बघितला तर तो चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे. व्हिजिबिलिटीला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. समोर एक सिंगल वायपर मिळून जातो. Treo Plusची बॅजिंग जी ते इथे करण्यात आलं आहे. ग्राफिक देखील चांगला आहे. इथे Mahindra ची बॅजिंग क्रोममध्ये तुम्हाला बघायला मिळून जाते. त्यासोबतच इथे नंबर प्लेट जी इथे गाडी पासिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे ग्रीन नंबर प्लेट मिळणार आहे, तर ती नंबर प्लेट तुम्ही इथे लावू शकता. आणि इथे जर ग्राफिक्स किंवा लोगो किंवा इथे एम्बॉसिंग जर बघितलं तर ते देखील एक चांगल्या प्रकारे लुकला एनहान्स करतो. बरोबर खाली आल्यानंतर इथे मडगाड किंवा फेंडर जर बघितलं तर तो तुम्हाला अशा प्रकारचा मिळून जातो. त्याची देखील क्वालिटी वाईज बघितलं तर एक चांगली आहे. समोर तुम्हाला टायर जर बघितलं तर तो तुम्हाला बारा इंच मिळून जातो. इथे तुम्ही व्हील कवर देखील बघू शकता आणि टायर साईज जो आहे तो बारा इंच आहे.
ट्यूब टायर आहे. त्याचबरोबर हे जे आहे ते एम आर एफ कंपनीचे टायर जे आहेत ते गाडीमध्ये तुम्हाला मिळून जातात. सस्पेन्शनबद्दल बोलायचं झालं तर अशा प्रकारे सस्पेन्शन तुम्हाला फ्रंटला मिळून जातं. तुम्हाला ड्रम ब्रेकचा यूज मिळून जातो. ब्रेकिंग सिस्टीमबद्दल बोलायचं झालं तर गाडीचे ब्रेक जे ते आम्ही जेव्हा गाडी चालवतो तर प्रॉपरली ब्रेकिंग सिस्टीम जे ते वर्किंग करते आणि फ्रंट आणि रिअर दोन्ही साईडला जे ते या गाडीमध्ये ड्रम ब्रेकचा वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. आपण या गाडीचे डायमेन्शन बघूया. गाडीचे डायमेन्शन जे ते काय काय देणार. गाडीची जी टोटल लांबी आहे ना ती सत्तावीसशे एकोणसत्तर एम एम इतकी आहे. टोटल विड्थ जी आहे ती तेराशे सत्तर एम एम इतकी आहे आणि गाडीची जी टोटल हाईट आहे ती सतराशे पन्नास एम एम इतकी दिलेली आहे. गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे तो एकशे बेचाळीस एम एम इतका गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स, त्यामुळे तुम्ही सिटीमध्ये प्रॉपरली यूज करू शकता. कुठलाही प्रॉब्लेम जो आहे तो गाडी चालवताना तुम्हाला येणार नाही. त्याचबरोबर गाडीचा जो G V W A gross vehicle weight जे आहे ते सातशे वीस किलो इतका देण्यात आलं आहे. गाडीचा व्हील बेस जे होतो दोन हजार त्र्याहत्तर एम एम इतका आहे. टर्निंग रेडियसबद्दल जर बोलायचं झालं तर या गाडीचा जो टर्निंग रेडियस आहे तो दोन पॉईंट नऊ मीटर इतका देण्यात आलेला आहे. हिल होल्ड असिस्टचा फीचर जे ते तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातो आणि गाडी साईडने तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आहे. इथे तुम्हाला ग्राफिक जर बघितले ट्रिओ प्लसचं एक चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. सेफ्टी डोअर जे तुम्हाला दोन्ही साईडला तिथे मिळून जातात. मागचा टायर साईज जो आहे तो बारा इंच आहे आणि एम आर एफ कंपनीचे टायर जे आहेत ते तुम्हाला इथे मिळून जातात. मागं रिअर साईडला जर सीट कम्फर्ट किंवा सीटची क्वालिटी किंवा मटेरियल जर बघितलं तर कुशनिंग वगैरे जे ते चांगलं आहे आणि कम्फर्टेबल तीन व्यक्ती जे ते आरामात बसून जे ते राईड जे ते ई रिक्षाची करू शकता. इथे दोन्ही साईडला ग्रॅब हँडल जे ते देण्यात आलेले आहे. मागे बसल्यानंतर इथे तुम्ही धरू देखील शकता. सेफ्टी डोअर जे ते तुम्हाला अशा प्रकारे उघडायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे उघडून आतमध्ये जाऊ शकता. लेग स्पेस जो आहे तो खूप चांगला दिलेला, कम्फर्टेबल तुम्ही तीन व्यक्ती जे आहेत ते बसू शकता. मध्ये आल्यानंतर पाठीमागे जे आहे ना इथे स्पेअर व्हील देण्यात आलेला आहे. इथे तुम्ही स्पेअर व्हील बघू शकता आणि इथे थोडासा स्पेस तुम्हाला मिळून जातो. त्याचबरोबर वरचं जे रूफ आहे ते तुम्हाला अशा प्रकारे मिळून जातं आणि महाराष्ट्रामध्ये जे ट्रिओ प्लस ह्या गाड्या आहेत तुम्हाला असा लुक जो आहे तो या रिक्षाचा बघायला मिळून जातो. त्याचबरोबर गाडीचा जो मागचा लुक आहे तो देखील तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. मागे एक विंडो टाईप मिळून जाते आणि मटे गाडीमध्ये जे क्वालिटी ऑफ मटेरियल आहे ते एक चांगल्या क्वालिटीचं केलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला गाडी जी आहे ते लुक्सला देखील चांगले दिसते. इलेक्ट्रिकची बॅजिंग तुम्हाला इथे दिलेली. मागे टेल लॅम्पचा सेटअप जो आहे तो हॅलोजनमध्ये तुम्हाला मिळून जातो. ब्रेक लाईट, रिव्हर्स लाईट आणि इंडिकेटर लाईट जे आहे ते अशा प्रकारे आहे. आणि इथे नंबर प्लेट लावल्यानंतर इथे एक रिडिंग लॅम्प जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि एक बंपर जो आहे तो पाठीमागच्या साईडला मजबूत असा दिलेला आहे जो की मेटलमध्येच आहे. आणि गाडी साईडने जे आहे ते अशा प्रकारे इकडनं सुद्धा ग्राफिक जे आहे ते चांगलं बघायला मिळून जातं. बरोबर मित्रांनो, इंटेरियरमध्ये जर बघितलं तर फ्रंटचं जे ड्रायव्हर सीट आहे ना ते एकदम कम्फर्टेबल आहे. मी स्वतः ही गाडी जी आहे ते चालवून बघितलेली आहे. बसल्यानंतर तुम्हाला कुठलाही थकवा जो आहे तो जाणवणार नाही. इथे हँडब्रेक जो आहे तो या ठिकाणी मिळून जातो. बॅटरी जी आहे ते तुम्हाला इथे समोर दिलेली आहे आणि ड्रायव्हरसाठी महत्त्वाचं म्हणजे बॅक सपोर्ट जो आहे तो देण्यात आलेला आहे, जेणेकरून गाडी चालवताना तुम्हाला कुठलाही थकवा वगैरे जो आहे तो जाणवणार नाही. इथे तुम्हाला जे ते ब्रेक पेडल मिळून जातं.
त्याचबरोबर इथे ब्रेक ऑइल जे आहे ते इथे देण्यात आलेले आहे. डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितली तर तुम्हाला अशा प्रकारे डॅशबोर्डची क्वालिटी जी येते मिळत आहे आणि समोरची व्हिजिबिलिटी जी आहे तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. आता आपण आतमध्ये बसून काय काय कंट्रोल दिलेले आणि फीचर्स काय काय आहेत ते देखील बघूया. आतमध्ये बसल्यानंतर तुम्हाला ॲक्सेलरेटर लिव्हर जो होतो अशा प्रकारे मिळतो, त्याची ग्रिप देखील चांगली दिलेली. इथे तुम्हाला दोन मोड मिळून जातात, जे की बूस्ट आणि इको दोन मोड देण्यात आलेले. इको मोड आणि बूस्ट बूस्ट मोड जो येतो जेव्हा तुम्हाला पॉवरची गरज राहील गाडी चालवताना तेव्हा बूस्ट मोडचा वापर जो येतो करू शकता. इथे तुम्हाला तीन गिअर्स मिळतात, फॉरवर्ड, न्यूट्रल आणि रिव्हर्स. या स्विचेसचा वापर करून तुम्ही गाडी न्यूट्रलमध्ये असली की फॉरवर्ड जर तुम्हाला घ्यायची असेल तर फॉरवर्ड घेऊ शकता, रिव्हर्स घ्यायची असेल तर रिव्हर्स प्रेस करून अशा प्रकारे या स्विचेसचा वापर करू शकता. समोर तुम्हाला Mahindra ची बॅजिंग जी ते इथे मिळून जाते. लेफ्ट साईडला आल्यानंतर इंडिकेटरचं सेटअप जो आहे तो तुम्हाला इथे मिळतो. लेफ्ट अँड राईटचा इंडिकेटर तुम्ही इथनं देऊ शकता. अप्पर डिपरचं स्विच जे ते इथे देण्यात आलेले आहे. गाडीचा हॉर्नचा आवाज जो आहे तो देखील चांगला दिसेल आहे. समोर जर बघितलं इथं बारा वोल्टचं चार्जिंग सॉकेट मिळून जातं, ते की तुम्ही इथनं तुमचा मोबाईल जो येतो चार्ज करू शकता. इथे तुम्हाला थोडासा स्पेस मिळून जातो, इथे तुम्ही वॉलेट किंवा मोबाईल वगैरे ठेवू शकता चार्जिंगला लावल्यानंतर. वायपर मोटर जी आहे ते तुम्हाला इथे मिळून जाते आणि इथे एक लॉकेबल ग्लो बॉक्स मिळून जातो, तो देखील मी तुम्हाला उघडून दाखवतो. गाडीची चावी तुम्हाला इथे लावायची आहे, इग्निशन स्विच जे आपण म्हणतो ते इथे तुम्ही गाडीची चावी लावू शकता. आणि इथे ग्लो बॉक्स जो येतो तुम्हाला मी ओपन करून दाखवतो, एवढा असा स्पेस जो येतो तुम्हाला इथे मिळून जातो. मित्रांनो, तुम्ही इथे जेव्हा गाडीची चावी लावाल तेव्हा तुम्ही अशा प्रकारे चालू जी आहे ती करू शकता. समोर तुम्हाला स्पीडोमीटर जो येतो गाडीचा डिस्प्ले जो येतो डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला Mahindra ची बॅजिंग मिळून जाते. इस-, इथं डिस्टन्स टू एम टी म्हणजे आत्ता गाडी जी आहे ते किती किलोमीटरपर्यंत जाऊ शकते तुम्ही ते इथनं बघू शकता. अठ्ठ्याहत्तर किलोमीटर आत्ता जाऊ शकते गाडी. डिजिटल स्पीड जी आहे ते इथे देण्यात आलेली. गाडीची टॉप स्पीड जी आहे ती तुम्हाला मी सांगतो. गाडीची जी टॉप स्पीड आहे ना ती पंचावन्न किलोमीटर पर आवर इतकी आहे. त्याचबरोबर गाडीचं टोटल किलोमीटर किती झाले ते तुम्ही इथनं बघू शकता. त्याचबरोबर एस ओ सी म्हणजे स्टेट ऑफ चार्ज, गाडी किती पर्सेंट चार्ज आहे त्याचं इंडिकेशन जे आहे तुम्हाला इथे बघायला मिळून जातं. त्याचबरोबर खाली आल्यानंतर इथे जे आहेत ना स्विचेस जर तुम्ही बघितले तर वायपरचं स्विच जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. वायपर जे ते अशा प्रकारे वर्क होतं. त्यानंतर हजार्ड लॅम्पचं स्विच जे ते तुम्हाला इथे मिळून जातं आणि हेडलाईट ऑन ऑफचं स्विच जे आहे ते खालच्या साईडला इथे देण्यात आलेले आणि वॉर्निंग इंडिकेटर जे ते तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. आणि ओव्हरऑल जर व्हिजिबिलिटी बघितली तर ती देखील चांगली आहे. गाडी चालवताना तुम्हाला समोरचं प्रॉपरली व्हिजिबल होतं. वरती केबिन लॅम्प जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो, जो की रात्रीच्या वेळेस चांगली मदत देखील होते. आणि समोरचा व्ह्यू जो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. स्पीडोमीटर देखील मला पर्सनली चांगला वाटलेला आहे आणि डिजिटल देण्यात आल्यामुळे हे एक चांगली गोष्ट आहे. आणि ओव्हरऑल डॅशबोर्डची जर क्वालिटी बघितली तर फिट अँड फिनिश जी आहे ते, अ, चांगली डिसेंट क्वालिटी आहे. अ, डॅशबोर्डची सुद्धा प्लास्टिक क्वालिटी किंवा मेटल बॉडी जी येते त्याची जर क्वालिटी वाईज बघितली बिल्ड क्वालिटी देखील चांगली दिलेली आहे. आता राहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये की बॅटरी कोणती यूज करण्यात आलेली आहे आणि मोटर कोणती दिलेली आहे. तर बॅटरी आणि मोटरचं तुम्हाला मी एकदा दाखवतो. बॅटरी जी आहे ते समोर इथे दिलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि मोटर जी आहे ते खालच्या साईडला देण्यात आलेली आहे. मोटर गाडीची मोटर जी येते तुम्हाला three phase A C induction motor मिळून जाते, ज्याची पीक पॉवर जी येते आठ किलोवॅट इतकी आहे आणि टॉर्क जर बघितलं तर बेचाळीस न्यूटन मीटर इतका टॉर्क देण्यात आलेला आहे. त्यासोबत बॅटरी जर बघितलं तर समोर इथे सीटच्या खाली देण्यात आलेली आणि दहा पॉईंट चोवीस किलोवॅटची बॅटरी तुम्हाला मिळून जाते, जे की लिथियम आयन बॅटरी आहे. आणि ही बॅटरी जी आहे ती सेफ्टी स्टँडर्ड फॉलो केलेली, सेफ्टी ए I S पंधरा सहाशे सहाशे पंचावन्न सर्टिफिकेशन केलेलं आहे. जर तुम्हाला ह्या गाडीची बॅटरी जी आहे ते चार्ज करायचं असेल तर ऑफबोर्ड चार्जर आहे, तुम्हाला इथे चार्जरची पिन जी आहे ते लावायची आहे. आणि या गाडीमध्ये जे चार्जर आहे ते दोन पॉईंट दोन किलोवॅटचं येतं आणि हे जे दोन कि पॉईंट दोन किलोवॅटचं चार्जर आहे त्या चार्जरने जर तुम्ही गाडीची बॅटरी चार्ज करायची असेल तर तुम्हाला वेळ जो आहे तो चार तास तीस मिनटं इतका वेळ लागतो गाडीची बॅटरी जी आहे ते फुल होण्यासाठी होण्यासाठी. त्याचबरोबर चार्जरवरती तीन वर्ष वॉरंटी दिलेली, I P sixty सेवन रेटिंगसोबत येतं आणि चार तास तीस मिनटं इतके वेळ जो येतो गाडीची बॅटरी चार्ज होण्यासाठी लागते. वॉरंटी जी येते गाडीवरती बॅटरी किंवा मोटरवरती पाच वर्ष किंवा एक लाख वीस हजार किलोमीटर ही जी येते दिलेली आहे. मित्रांनो, गाडीची रेंज जी आहे ती देखील चांगली आहे, सर्टिफाईड एकशे सदुसष्ट किलोमीटरची रेंज आहे आणि रिअल लाईफ रेंज जर बघितलं तर तुम्हाला एकशे पन्नास प्लस किलोमीटरची रेंज येते रिअल लाईफ मिळू शकतो. पुढे आता आपण गाडी चालून देखील बघणार आहोत आणि यामध्ये एक Mahindra कंपनीचं निमो ॲप येतं, त्यामध्ये तुम्ही रिमोट मॉनिटरिंग व्हेकल रेंज करू शकता, चार्जिंग स्टेटस चेक करू शकता, नॅव्हिगेशन जे ते फोनमध्ये चेक करू शकता, बघू शकता, रोड साईड असिस्टन्स कॉस्ट जी आहे ती देखील बघू शकता, स्टेट ऑफ चार्ज तुम्हाला बघायला मिळते, distance to empty, find my vehicle आणि सर्व्हिस रिमाइंडर असे फीचर जे ते निमो ॲपमध्ये तुम्हाला बघायला मिळून जाते. समोर तुम्हाला हॅलोजनमध्येच हेडलॅम्पचा सेटअप मिळून जातो, इंडिकेटरसुद्धा जे ते राऊंडमध्ये इथे देण्यात आलेले आहे. आता आपण गाडीचा जो टर्निंग रेडियस आहे ते दोन पॉईंट नऊ मीटर इतका, इको आणि बूस्ट असे दोन मोड जे ते गाडीमध्ये मिळून जातात. आणि ही जी Treo Plus electric auto rickshaw आहे या गाडीचा जो येतो मागचा सीट कम्फर्ट आपण चेक करूया कसा आहे तो. इथे तुम्हाला एक सेफ्टी डोअर दोन्ही साईडला मिळून जातं, मी तिकडनं तुम्हाला उघडून देखील दाखवतो. या साईडला आल्यानंतर तुम्हाला हे जे डोअर आहे ते तुम्हाला अशा प्रकारे उघडायचं आहे आणि असं उघडल्यानंतर आतमध्ये जेव्हा तुम्ही बसता त्यावेळी तुम्हाला लेग रूम जो येतो एवढा मिळून जातो, हेडरूम जो येतो तुम्हाला इतका मिळतो आणि कम्फर्टेबल तुम्ही तीन व्यक्ती जे आहेत ते गाडीमध्ये बसू शकता. आणि या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षामध्ये कम्फर्ट जो येतो तुम्हाला एकदम चांगल्या प्रकारे मिळून जातो. ड्रायव्हर सीटसुद्धा मी तुम्हाला बसून दाखवणार आहे कसं आहे. इथे एक तुम्हाला ग्रॅब हँडल मिळून जातो जे की तुम्ही अशा प्रकारे धरून बसू देखील शकता. आता आपण ड्रायव्हर सीटवर बसूया आणि तिथे कम्फर्ट कसं आहे ते देखील चेक करूया. ड्रायव्हर सीटवरती बसल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बसू शकता आणि सीट कम्फर्ट जर बघितला तर तो देखील चांगला आहे. पाठीमागे ड्रायव्हरसाठी बॅक सपोर्ट देखील दिलेला आहे आणि समोर विजिबिलिटी जर बघितली तर एकदम प्रॉपरली येते आणि अशा प्रकारे तुम्ही ही गाडी जी आहे ते बसून चालू देखील शकता आणि हेडरूम जो आहे तो देखील मला चांगला दिलेला आहे. तर आता आपण ही गाडी जी आहे ते चालून बघूया कशी आहे ते. गाडी चालू करत आहोत आणि चालून बघणार आहोत. इथे तुम्हाला स्विच मिळून जातं जे की तुम्ही गाडी ऑन केल्यानंतर इथे न्यूट्रलमध्ये गाडी आहे, इथे तुम्ही फॉरवर्ड प्रेस केल्यानंतर गाडी जी आहे तुमची पुढं पुढं जाऊ शकते.
अशा प्रकारे तुम्ही पुढे जाऊ शकते. तर आता आपण गाडी चालून बघूया की कशी आहे ते. तर मित्रांनो, गाडीचा पिकअप जो आहे तो देखील मला चांगला वाटलेला आहे आणि गाडी चालवायला तुम्हाला जर बघितलं तर कम्फर्टेबल गाडी आहे आणि इको मोडमध्ये सध्या गाडी चालवत आहे. रस्ता जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता क कसा कसा आहे ते. आणि गाडी चालवायला बघितलं ड्रायव्हरचं जे सीट आहे ते कम्फर्टेबल आहे आणि सस्पेन्शन किंवा ब्रेकिंग क्वालिटी जर बघितली तर ती देखील चांगली आहे. सस्पेन्शन चांगले दिलेले तुम्हाला, गाडीचा खराब रस्त्यावर जरी चालवले तुम्हाला कुठला प्रॉब्लेम येत नाही. आणि गाडी जी आहे ते व्यवस्थित मला कम्फर्टेबल वाटलेली आहे. ब्रेकिंगबद्दल बोलायचं झालं किंवा सस्पेन्शन वाईज चांगली आहे आणि व्हिजिबिलिटी जी आहे ती समोरची एकदम प्रॉपरली बघायला मिळते. पुढे गाडी जी आहे ते मी हायवेवरती सुद्धा चालवणार आहे. तर मंडळी, आता गाडीचा जो टर्निंग रेडियस आहे ना तो टू पॉईंट नाईन मीटर इतका आहे. तर आपण गाडी जी आहे ते टर्न घेऊन बघू. गाडी जी आहे ते प्रॉपरली टर्न वगैरे घेते, तुम्ही अशा प्रकारे बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो, गाडी आम्हाला ही ऑटो रिक्षा चालवताना एकदम स्टेबल वाटलेली आहे. सस्पेन्शनची जर क्वालिटी बघितली तर एकदम चांगलं सस्पेन्शन जे ते तुम्हाला गाडीमध्ये मिळून जातं आणि सीट देखील कम्फर्टेबल आहे. ड्रायव्हर सीट मला पर्सनली खूप कम्फर्टेबल वाटलेलं आहे. ड्रायव्हरला ही ऑटो रिक्षा चालवताना एकदम थकवा वगैरे जे तो जाणवणार नाही. कम्फर्टेबल ड्रायव्हर जो तो ही ऑटो रिक्षा चालू देखील शकतो. त्याचबरोबर टॉप स्पीड जी आहे ते पंचावन्न किलोमीटर पर आवर इतकी जी आहे ते तुम्हाला मिळून जाते. गाडीमध्ये दोन मोड दिलेले आहेत, इको आणि पा बूस्ट मोड जो आहे तो देण्यात आलेला आहे. रेंज देखील चांगली, एकशे पन्नास प्लस किलोमीटरची रिअल रेंज येते तुम्हाला या गाडीपासून मिळू शकते. आणि तुम्ही गाडी चालवताना हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही बघत आहात की गाडी कशी चालत आहे आणि समोरची व्हिजिबिलिटी जी आहे ती एकदम प्रॉपरली दिसते गाडी चालवताना ड्रायव्हरला सुद्धा, आणि समोरच्या येणाऱ्या गाड्या जाणाऱ्या या सुद्धा प्रॉपरली व्हिजिबल होतात. हेडलाईट जे ते समोर तुम्हाला हॅलोजनमध्ये मिळून जाते. आणि ड्रायव्हर जर गाडी चालवताना आम्ही जर बघितलं तर अनुभव जो होतो एकदम चांगला एक्सपिरियन्स जो होतो गाडी चालवताना आम्हाला जाणवलेला आहे आणि गाडी एकदम कम्फर्टेबल जी आहे ते गाडी चालवताना वाटलेली आहे.
तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघितली Mahindra Treo Plus या ऑटोरिक्षाबद्दल, जे की इलेक्ट्रिकमध्ये. फीचर वाईज बघितलं तर फीचर देखील गाडीमध्ये नक्कीच चांगले दिलेले आहेत. गाडीची रेंज तुम्हाला मी सांगून देतो. रेंज जी आहे या गाडीची सर्टिफाईड एकशे सदुसष्ट किलोमीटरची आहे, पण रिअल लाईफ तुम्ही जेव्हा गाडी चालवाल तेव्हा तुम्हाला एकशे पन्नास किलोमीटरची रेंज जी आहे ते मिळणार आहे. त्याचबरोबर वॉरंटी ऑफरबद्दल जर माहिती बघायची झाली तर या गाडीवरती पाच वर्ष किंवा एक लाख वीस हजार किलोमीटर म्हणजे जे लवकर येईल त्यानुसार एवढी वॉरंटी जी आहे ते तुम्हाला गाडीवरती नक्कीच बघायला मिळेल. त्यासोबत मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे बरेच जे रिक्षा चालवणारे कस्टमर आहेत त्यांचे असे प्रश्न असतात की या गाडीला परमिट लागेल का? तर या गाडीला परमिट जे ते लागत नाही, फक्त तुमच्याकडे रिक्षाचं लायसन असलं पाहिजे आणि बॅच असला पाहिजे, तेव्हा तुम्ही ही गाडी जी आहे ते चालवू देखील शकता. आणि या गाडीची ट्रिओ जी रेंज आहे Mahindra ची, त्याची जर सुरुवातीची एक शोरूम किंमत स्टार्ट वेरियंटचे जे आहे ते दोन लाख त्र्याण्णव हजार एक शोरूम ही किंमत जी आहे ते चालू होते. त्यासोबत हे जे वेरियंट तुम्ही बघत आहात या वेरियंटची जर एक शोरूम किंमत बघितली Mahindra Treo Plusची तर ते आहे तीन लाख अठ्ठावीस हजार एक शोरूम पुणेमधली किंमत आहे. जर तुम्ही ऑन रोड किंमत तुम्हाला जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही जवळच्या Mahindra च्या शोरूमला जाऊन व्हिजिट करून तिथे विचारू शकता किंवा गाडीची टेस्ट ड्राईव्ह देखील घेऊ शकता. रेंज तुम्हाला चांगली मिळून जाईल. एकशे पन्नास प्लस किलोमीटरची रिअल लाईफ रेंज जी आहे ते या गाडीसोबत तुम्हाला मिळून जाईल. पहिलं तर कंपनीचं एक निमो ॲप येतं, त्यामध्ये तुम्ही व्हेकल ट्रॅक करू शकता, फाइंड माय व्हेकल करू शकता, बॅटरी स्टेटस चेक करू शकता आणि नॅव्हिगेशन जे आहे ते मोबाईलद्वारे तुम्ही बघू देखील शकता गाडी चालवताना. असे बरेचसे मोबाईल कनेक्टेड फीचर जे ते तुम्हाला या गाडीसोबत देखील मिळून जातात. आणि आम्ही गाडी देखील चालवलेली, गाडी चालवायला कशी ते मी तुम्हाला गाडी चालवल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की गाडी चालवायला कशी आहे, कम्फर्ट गाडीचा कसा आहे, अशा संपूर्ण माहिती जी आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली आहे. आणि आजचा हा Mahindra Treo Plus या इलेक्ट्रिक ऑटो रिक्षाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, जी मी एक शोरूम किंमत या वेरियंटची तीन लाख अठ्ठावीस हजार एक शोरूम किंमत जी सांगितली, ही महाराष्ट्र स्टेटची सबसिडी जी ते इन्क्लूड यामध्ये केलेली आहे. आणि ही जी किंमत आहे ही तुम्ही व्हिडिओ काही दिवसांनी बघितला तर किंमत कमी जास्त देखील होऊ शकते. जर तुम्हाला ही गाडी घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही जवळच्या Mahindra शोरूमला जाऊन चौकशी देखील करू शकता. कमर्शियल Mahindra शोरूमला जाऊन तुम्ही ही गाडी जी आहे ते बघू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या वेळेचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. भेटत मित्रांनो अशाच एका नवीन इलेक्ट्रिक ऑटो रिक्षासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.